घरची परिस्थिती तशी हलाखीचीच. आई गृहिणी तर वडील नोकरी करणारे. तुटपुंच्या पगारात आई वडिलांनी कसंबसं मुलांना शिक्षण दिलं. मुलांनीही अभ्यास करून पालकांची अभिमानानं आज मान उंचावली आहे. शंभर टक्के गुण मिळवून दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या Kolhapur च्या अझीम नदाफ याची ही कहाणी आहे. Kolhapur आतील न्यू हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या अझीम नदाफने यंदाच्या दहावीच्या परीक्षेत नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवलेत. विशेष म्हणजे हा मुलगा तसा अभ्यासात कमी हुशार असलेला, दंगामस्ती करणारा आणि त्याला शाळेतील शिक्षकांनीच दहावीच्या परीक्षेसाठी पाठबळ दिलं आणि ह्या मुलानं एकाग्रतेनं जिद्दीनं अभ्यास करून तब्बल शंभर टक्के गुण दहावीच्या परीक्षेत मिळवलेत. आई वडिलांचं स्वप्न करून न- नदाफ याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय.
नमस्कार, मी अजिम अय्यास नदाफ. मी न्यू हायस्कूल Kolhapur या शाळेचा विद्यार्थी. मी मला अ, दहावी बोर्ड दोन हजार पंचवीस मध्ये नव्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळाले आहेत.
कसा अभ्यास केला?
मी मी सगळं क्लास वगैरे मला काय नव्हता. मी जे शाळेत शिकवायचे मी ते सगळं त्याच्यावरच करायचो. आमचं शाळेमध्ये एक्स्ट्रा क्लासेस पण असायचे, शाळा सुरू होण्याच्या आधी आणि शाळा सुरू होण्याच्या नंतर. शाळा सुरू होण्याच्या आधी आम्हाला दहा वाजता बोलवायचे आणि शाळा सुटेपर्यंत सहा वाजेपर्यंत मी शाळेतच असायचो. सहा ते आठ मी घरी आल्यावर जे शाळेत होमवर्क देतात ते करायचो. मग आठ ते नंतर आठ ते रात्री अकरापर्यंत मी माझी स्वतःची सेल्फ स्टडी करायचो. मला क्लास नसल्यामुळे मी स्वतःचा एक स्टडी प्लॅन तयार केला होता. अं, माझा एक अं, प्रत्येक महिन्याला मी वेगवेगळा प्लॅन तयार करायचो. एका महिन्यामध्ये मला क- किती कोणत्या विषयाचे किती चॅप्टर करायचे आहेत सगळे व्हाईट पेजवर मी लिहून करायचो. मग ते मी प्रत्येक दिवशी टिक करत सगळं करायचो. मग त्यावेळी मला माझा सिलेबस हा डिसेंबर किंवा नोव्हेंबरच्या मध्ये संपलेला सगळा. त्याचा बोर्डाचा म्हणजे डिसेंबर नंतर मी क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस सुरू केली.
क्लास न लावता तू एवढे टक्के मिळवलीस. पुढे आता जाऊन तुझं काय स्वप्न काय?
अं, मला दहावी नंतर आता मी नीटची प्रिपरेशन करतोय. तर मला पुढं मेडिकलमध्ये जाऊन एमबीबीएस करायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे मला पुढे जाऊन. चालू करा काय?
माझ्या सगळ्या यशाचं श्रेय मी माझ्या वर्ग शिक्षक अ, सौ खाडीलकर मॅडम यांना देऊ इच्छितो. त्यांना स- त्यांनी मला नववीला एकच वाक्य बोललेलं, तू हवेत उडू नकोस, तुला हे काय तुझं आता नॉर्मलच आहे. मी आधी नववीला खूप हे करायचो, खूप टीचरांना त्रास द्यायचो, मी एवढे अभ्यास करत नाही व्यवस्थित. मग टीचरांना विश्वास होता की काहीतरी करणार मी, खरं मी व्यवस्थित वागत नव्हतो. त्यावेळी मला शिक्षकांनी एक अ, आमच्या खाडीलकर टीचरांनी एक धडा दिला. त्यापासून मी दहावीला जी ग्रीप घेतली ना, ते मला म्हणून त्या सगळ्या शिक्षकाचं मी माझ्या सगळ्या यशाचं श्रेय माझ्या शिक्षकांना दे- देऊ इच्छितो. त्यांनी सांगितल्यामुळेच मी आता नव्याण्णव पॉईंट साठ गुण मिळवले आहेत, स्पेशली आमच्या वर्ग शिक्षिका सौ खाडीलकर मॅडम. माझ्या यशाच्या मध्ये माझ्या पालकांचं सुद्धा अ, योगदान खूप आहे. म्हणजे आई वडील पण मला खूप सपोर्ट करायचे. एस्पेशली माझा भाऊ, अ, माझा भाऊ आता बारावीला आहे, त्याने सुद्धा नाईन्टी सेव्हन पर्सेंट मिळवलेले आहेत. ते पण मला पूर्ण दहावीमध्ये खूप सपोर्ट करायचा. त्याला माहिती आहे ना कसा अभ्यास करायचा आहे, म्हणून मला एवढं काय माहित होतं स्टार्टिंगला दहावीला, म्हणून त्यानेच मला सगळं सांगितलं अभ्यास कसं करायचा.
खासगी क्लास न लावता अझीम याने मिळवलेल्या शंभर टक्क्यांचं जिल्ह्यात कौतुक होते. केवळ शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनावर आणि स्वतःच्या मेहनतीवर हे यश अझीमनं आज मिळवलंय. त्याच्या या कौतुकास्पद कामगिरीमुळे तो सध्या Kolhapur त चर्चेचा विषय ठरलाय. त्यानं मिळवलेलं यश अनेक विद्यार्थ्यांसाठी आज प्रेरणादायी असंच ठरतंय. लोकमत डॉट कॉमसाठी Kolhapur हून मी दुर्वा दळवी.